हे पहा भावांनो बहिणीनो, आम्ही हे पुढचं आहे का नाही, हे असं इकडं फिरायला आलो होतो ना, तर तिथून मी कढीपत्ता घेतला. हे पहा, असं फिरायला आलो होतो आम्ही. असं गार्डन आहे सगळं, असं गार्डन आहे. तुम्हाला दाखवते मी तिकडचं पण. हे पहा, मी कढीपत्ता चालवलाय थोडासा. कढीपत्ता घेतला, कढीपत्ता, कढीपत्ता. हे असं गार्डन आहे पूर्ण, मस्त गार्डन गार्डन आहे. इकडं मस्त हे माळ आहे. अशा माळाला ढोरं बिरं येते चरायला. इकडं नाही. हम्म. कोण ओळखू येईना काय बाबाला? तर ते बाबा आवाज देते तिकडून, ते दिसते. बाबा नाही दिसना, नाही दिसणार बाबा कुठे?
बाबा ते आडवी त्याच्या.
वाकलेच वाटते ना ते. ते बाबा नाही का? काय दादा, हे मुळे आहे ना?
गाजर वाटतं.
नाही ना, मुळे आहे, मुळे मुळे लावलेले आहेत. मिरच्या लावलेत का?
हो.
बाई, भारी मिरच्या लावल्यात रे. भेंडी, त्याच्यात वांग्याचं झाड, वांगे पण लावलेत, गवार लावली. हे काय असतंय रे बाळा?
भोपळा.
कोणता भोपळा आहे हो?
दुधी.
मला माहित नाही, कमेंट मध्ये सांगा.
हे फुलाचं झाड आहे कोणतं ते का? हेच म्हणत होता का तू काल? कशाच म्हणत होता याला? सांगा तरी कमी. कायच तुम्ही तुमच्या दुबळ्या बहिणीला कमेंट करीत नाहीत, काही सांगत नाहीत. नवीन चॅनल चालू केलं तर थोडंफार शिकवायला पण पाहिजे तुम्ही बी. हे आंब्याचं आहे. हे असं शाळापाशी गार्डन आहे पूर्ण. आम्हाला यायचंय आता या गार्डन मध्येच राहायला, त्याच्यामुळे आम्ही पाहायला आलो. गार्डन मध्ये राहायला येणार आहे आम्ही. मक्का लावलं, मग काय करते?
कुठं मका?
ते मक्का दाखवते. मका ही चवळी काय? माय कसे पानं झाले पण ना, आता चवळीच्या पानाची भाजी होती ना, तर कसे किडाले पिडाले पानं केले देवा. ही कोथंबीर आहे ना? हीच कोथंबीर म्हणत होते मग ते पप्पा रात्री, काऊन नाही आणली आपल्याला, काऊन नाही आणली कोथंबीर? बुडातून वर नाही आली. कोथंबीर आणा, कोथंबीर आणा. ही मका आहे पा, ही मका, ही मका. गवारीला मस्त फुलं आलेत ना भाऊ. हा, हे मूग आहे, हे मुगाच्या शेंगा. गवारीला फुलं पाय ना कसे आलेत, वाकून चालली रे फुलं बाय. हे म्हणतात गवार. मस्त ना काम चालू होणार आहे आता. हे हे काम चालू झाल्यावर येणार आहे आम्ही इकडं. हे पूर्ण एवढं होणार आहे काम चालू आहे. हे पाथरीची भाजी बरं, तुमच्या इकडे काय म्हणतं सांगा. आम्ही हिला पाथरीची भाजी म्हणतो. ही पा, तुमच्या ते सांगा.
कशाची भाजी मम्मी ती?
पाथरीची आहे का अजून झाडं? पाय ना, घेऊ आपण आपल्याला बनवू.
पाथरी.
हा,
आणि कोण खाईन ती भाजी?
पाथरीची भाजी कोण खाईल?
हे असं काय बाबा?
चांगली भाजी असते दादा ही.
गवत दिसायली ती.
कोथिंबीर ती.
ही माहित टेस्ट झालती का नव्हती?
व्हिडिओ मध्ये पुढे दाखवलं तर म्हणले तर असते ना ते चांगली भाजी.
नाही, मी फक्त खुडूस तरच बघितला होता, पूर्ण व्हिडिओ नाही बघितला मी. होते का गणेश मोळच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असं ते. आम्ही ते भजन लावलंय काय?
हो, बरं आले. हा.
हो का?
या या.
हे लाव घे बाबा. बाबा चूल पेटवायला लागले, त्याच्या हाताखाली कोणी नाही.
चहा करतो ना.
चहा करायला लागले का?
हा.
कशाला करता चहा?
हा.
राहू द्या.
नाही करतो, करू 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 बाई.
बाबाच बनवायला लागले चहा.
काय करता मग आता, त्याला इलाज नाही ना बाई.
गाय कुठं सोडल्या?
बाई इकडे जाऊ.
पलाडा पलाडा काही पलाडा.
एक काय काशी फळ पा कसं मस्त लटकलं आलंय ना, हे कसं काशी फळ आहे. काशी एवढा येलय पा पूर्ण. हे इथं पण आलंय काय हे? हे बाई एवढं. हे ना नवरात्रामध्ये काम येते आता उपासाला. उई किती आले हे बाय. शी, हे खाली मोठं होय, ते तिथं आहे. काय भारी आले तेवढं. कशी कशी फळ, कशी फळ.